या दोघींना काय झालं होतं काय माहिती, पण कट्टर दुश्मन जसे भांडतात ना तसे या दोघी भांडत होत्या आणि तेच मी इथं बघत होते. तर म- नमस्कार मंडळी, आज ब्लॉगची सुरुवात संध्याकाळीच केली होती. आज सकाळपासून ना रिमझिम पाऊस चालूच होता, त्याच्यामुळे सकाळी तर काही अंगण झाडलंच गेलं नाही आणि आता अंगण झाडून घेत आहे. जरा जास्त कचरा झाला होता आणि अ, इकडे ना हा ग- खूप जास्त गरीब जीव आहे ज्याच्याकडे माझं लक्ष गेलं. मग म्हटलं चला याचं थोडंसं शूट घेऊया. आणि याचा तर कोणाला काही त्रास नाही, पण अ, मलाच त्याची खूप जास्त भीती वाटते. नंतर संध्याकाळी स्वतःच थोडंसं आवरून घेतलं आणि दिवे लावायची वेळ झाली. मग देवाजवळ आणि तुळशीजवळ मस्त दिवा लावून घेतला, देवाला नमस्कार केला. आणि आता प्रश्न होत- येतो तो संध्याकाळच्या स्वयंपाकाचा, पण मला काही जास्त आज टेन्शन नव्हतं. सकाळी आलूची चटणी बनवली होती, ते शिल्लक होती. म्हटलं चला आता मस्त पराठे बनवूया. आणि कधीतरी असा शॉर्टकट स्वयंपाक करायचा असला की मग अ, खूप जास्त मज्जा येते करायला, कारण की मग जास्त तामझाम वगैरे काही नसते. आणि नंतर मग मस्त जेवण वगैरे करून घेतलं. चला तर इथंच एंड करते. चॅनलवर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.